नाही. आपण पुढच्या कवयित्री आहेत स्नेहा केसरकर यांना विनंती करतो की त्यांनी आपली सरस्वतीची आरती आपल्यासमोर सादर आहे. आरती जरी असली तरी त्या चालीत म्हणणार नाहीये.
चालेल ना, चालेल.
चालीत म्हणणार नाहीयेत म्हटलं.
आत्ताच आपण अभिवाचन ऐकलात, साधना. खरोखरच मी पण संगीत शिकते, त्यामुळे यांनी एक एक राग, भूप, भूपाली वगैरे जे राग त्यांनी या ठिकाणी म्हणजे अभिवाचनामध्ये ते वाचत होत्या, तेव्हा मला अक्षरशः वाटत होतं की मीच नाही ना माझ्या गुरूंसमोर. आणि खरोखरच तो भूप रागाचा आरोह अवरोह मला गावासा वाटला. तो आधी गाते, मग आपण आरती बघूया. सा रे ग प ध सा सा ध प ग रे सा सा ध सा सा रे ग प ग प ग रे सा. खरोखरच मी त्यामध्ये गुंतले गेले आणि मला खरोखरच तुमचं अभिवाचन खूप आवडलं आणि परत ऐकण्याची इच्छा आहे. कधी असेल तेव्हा जरूर कळवा. आरती सरस्वतीची आपण नेहमी बघतो, दुर्गा मातेची आरती, अंबादेवीची आरती, पण सरस्वतीची आरती पुष्कळशी आपल्याला नाही ऐकायला येत. तेवढीशी असेलही कोणी रचलेली, पण मीही तो प्रयत्न केला आहे आरती रचण्याचा. तर आरती श्री सरस्वतीची. जय देवी जय देवी जय श्री सरस्वती, तुझे गुणवर्णाया करीते आरती, तुझे गुणवर्णाया करीते आरती. सकल सृष्टीची तू विद्या देवता, सकल सृष्टीची तू विद्या देवता, ज्ञान देई सकला कृपा करी आता, ज्ञान देई सकला कृपा करी आता. शुभ्र वस्त्रधारिणी वरदेई मज आता, शुभ्र वस्त्रधारिणी वरदेई मज आता, तुझ्या पावन चरणी लोटांगण आता, तुझ्या पावन चरणी लोटांगण आता. हाती वीणा तुझ्या नाद झंकारी, हाती वीणा तुझ्या नाद झंकारी, प्रसन्न होशी तयाला जो ज्ञानार्जन करी, प्रसन्न होशी तयाला जो ज्ञानार्जन करी. सुहास्य करीसी तू प्रसन्न दिसे चर्या, सुहास्य करीसी तू प्रसन्न दिसे चर्या, अज्ञान दूर करुणी देसी अबला धैर्या, देसी अबला धैर्या.
कृपादृष्टी तुझी मजवरी आता, कृपादृष्टी तुझी मजवरी आता, वंदन करीते तुझला हे शारदे माता, वंदन करीते तुझला हे शारदे माता. धन्यवाद.
खूप छान.